Hello friend, welcome back to my channel. Friend, आज जो प्रोजेक्ट आपण पाहणार आहोत तो व्हिडिओच्या टायटलवरून तुमच्या लक्षात आलेला असेलच. हा जो प्रोजेक्ट आहे तो दिवाळीनिमित्त घेतलेला आहे, श्री महालक्ष्मी उलन वर्क. आणि हा जो व्हिडिओ आहे तो प्लीज प्लीज लाईक करा, हाईप करा, जॉईन व्हा आणि मेंबर व्हा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे जे प्रोजेक्ट आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. स्टार्ट करूयात आपण. श्री महालक्ष्मी दिवाळीनिमित्त घेतलेला हा प्रोजेक्ट आहे. पहा फ्रेंड, या पॉईंटला लक्ष्मी जी बनवायची आहे आपल्याला महालक्ष्मीसाठी उलनचे हे सेट घेतलेले आहेत आणि ज्याच्यावर आपल्याला लक्ष्मी बनवायची आहे त्याच्यासाठी हे बॉल घेतलेले आहेत. लहान साईजमध्ये, लहान शेपमध्ये आपल्याला ही लक्ष्मी बनवायची आहे. आणि हा हे जे आहे हे कमळासाठी घेतलेलं आहे आणि त्याच्यावरचा हा जो बॉल आहे तो बॉडीसाठी घेतलेला आहे आणि हा वरचा चेहऱ्याच्या शेपसाठी घेतलेला आहे आणि वरचा जो मुकुट आहे मुकुटासाठी हे घेतलेलं आहे. स्टार्ट करूयात आपण या कामाला. पार्ट स्टार्टिंगला आपण कमळाचं काम घेऊयात. कमळ या ठिकाणी तसं आपण गणपती आसन कमळ केलं तसंच लक्ष्मी आसन कमळ करायचं आहे आपल्याला आणि त्यासाठी उलनचे हे सेट घेतलेले आहे. स्टार्ट करूयात आपण या पॉईंटला. ही जी उलन आहे लांब उलन कट करून घ्यायची आहे. सुरुवातीला याच्यावर काम करायचं आहे आपल्याला. जसं आपण गणपती आसन कमळ ला जी वाटी वा वापरली होती त्याच्याऐवजी हे घेतलेलं आहे या पॉईंटला आणि तेच काम या ठिकाणीही रिपीट करायचं आहे. पहा या पॉईंटला सिंगल क्रोशा. पहा फ्रेंड, प्रत्येक वेळेला उलन हा लांब धागा काढून घेतलेला आहे आणि हे असंच एका दिशेनं काम करत जायचं आहे. व्यवस्थित शेपमध्ये काम करत राहायचं आहे. हे प्रत्येक वेळेला उलन व्यवस्थित करूनच पुढे जायचं आहे.
हे जे काम आपण स्टार्ट केलेलं आहे ते पूर्ण गोल राऊंडमध्ये हे काम करायचं आहे. इथून मागे आपण हे काम पाहिलेलंच आहे. इथून मागचे जे प्रोजेक्ट आहेत त्याच्यामध्ये आपण हे काम पाहिलेलंच आहे. तेच काम या ठिकाणीही रिपीट करायचं आहे. कंप्लीट करून घेऊयात आपण हे जे काम स्टार्ट केलं आहे ते याच पॉईंटला याचा एंड होणार आहे. कंप्लीट करून घेऊयात. पहा, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे आणि शेवटच्या पॉईंटपर्यंत आपलं हे जे काम आहे ते आलेलं आहे. स्टार्टिंग ज्या पॉईंटला केली त्याच पॉईंटला एंड याचा होत आहे. आणि पुढे आपल्याला पानांचं जे काम आहे, जसं आपण गणपती आसन कमळला पानं केले ते तोच प्रकार या ठिकाणीही रिपीट करायचा आहे. फक्त टाक्यामध्ये बदल करायचा आहे. या पॉईंटला काम जे आहे ते कंप्लीट आहे आणि या पॉईंटला उलटी उलन घ्यायची आहे आणि पुढे लॉक मारायचा आहे. लॉक मारून घेऊयात. पहा फ्रेंड, या पॉईंट आपलं हे जे काम आहे ते कंप्लीट आहे. आणि पुढे पानांचं काम, पानांसाठी याच्यावर काम करायचं आहे आणि या पॉईंटला या पॉईंटला सुई टाकायची आहे आणि सिंगल क्रोशा मुकाखांब या पॉईंटला घेतलेला आहे. पहा, सिंगल क्रोशा आणि स्टार्ट केलेला आहे आणि प्रत्येक लुकमध्ये काम करायचं आहे आपल्याला. आणि या ठिकाणी आपल्याला पाच पानं बनवायचे आहेत. या पॉईंटला स्टार्ट केलेला आहे आणि या पॉईंटला या पानाचा शेप घ्यायचा आहे. अशी पाच पानं या ठिकाणी करायची आहेत. पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं शेप पाच पानांचा शेप द्यायचा आहे या पॉईंटला आणि सिंगल क्रोशा मुकाखांब वापरलेला आहे.
जसं आपण इथून माग मागचे जे कमळ पाहिले तोच प्रकार या ठिकाणी केलेला आहे. फक्त सिंगल क्रोशा यूज केलेला आहे, मुका खांब वापरलेला आहे. आणि पहिल्या पानाचा शेप या पॉइंटला स्टार्ट केलेला आहे आपण. प्रत्येक लुकमध्ये काम केलेलं आहे. पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं आणि पाचवं. या पॉइंटला व्यवस्थित शेपपर्यंत आपलं काम झालेलं आहे. आणखीन एक टाका वाढवूयात. पुढे पानाचा शेप, पहिलं जे पान आहे ते त्याचं काम स्टार्ट आहे आपलं आणि पानाचा शेप जो आहे तो दोन्ही लुक्सीवर घेऊन बॅक फ्रंट सिंगल क्रोशा. हा सेकंड राऊंड आहे. सेकंड राऊंड असाच करायचा आहे. दोन्ही लुक्सीवर घेतलेले आहेत बॅक फ्रंट आणि पहिल्या पानाचा शेप या ठिकाणी सिंगल क्रोशा यूज केलेला आहे, मुका खांब वापरलेला आहे. आपल्याला या पॉइंटला पाच पानांचं काम करायचं आहे. या पॉइंटला हा लुक सोडून पुढच्या लुकमध्ये वन सिंगल क्रोशा, प्रत्येक लुकमध्ये सिंगल क्रोशा यूज केलेला आहे. इथून पुढे शेप जो आहे तो कमी कमी करत जायचा आहे. जोपर्यंत वन सिंगल क्रोशा येत नाही तोपर्यंत आपल्याला हे काम रिपीट करायचं आहे. साईड बदलल्यानंतर पहिला लुक सोडून पुढच्या लुकमध्ये काम करायचं आहे. दोन्ही लुक्सवर घेतलेले आहेत बॅक फ्रंट आणि सिंगल क्रोशा यूज केलेला आहे. जोपर्यंत वन सिंगल क्रोशा येत नाही तर या ठिकाणी पलटवलेला आहे आणि पुढच्या लुकमध्ये सुई टाकलेली आहे. जोपर्यंत वन सिंगल क्रोशा येत नाही तोपर्यंत आपल्याला हे काम रिपीट करत राहायचं आहे. हा जो शेप आपण तयार करून घेतलेला आहे पानाचा तो व्यवस्थित शेपपर्यंत काम आल्यानंतरच स्टॉप करायचा आहे हे काम. आणि टाके कमी करतच या पॉइंटला काम केलेलं आहे. या पॉइंटला टू, या राऊंडला टू सिंगल क्रोशे झालेले आहेत, पलटवलेला आहे. आणि या पॉइंटला शेवटचा सिंगल क्रोशा. पहिलं पान जे आहे ते आपलं तयार आहे आणि असेच दुसरं जे पान आहे ते या पॉइंटला, तिसरं या पॉइंटला आणि या पॉइंटला दोन पानांचा शेप द्यायचा आहे. शेप पाहतच हे काम करत राहायचं आहे. कंप्लीट करून घेऊयात आपण हे काम. या पॉइंटपासून हा जो पॉईंट आहे या पॉईंटपासून ते या पॉईंटपर्यंत दुसऱ्या पानाचा, पुढे या पॉईंटपासून ते या पॉईंटपर्यंत तिसऱ्या आणि या चौथा आणि पाच असे पॉईंट काढत हे काम कंप्लीट करायचं आहे. कंप्लीट करून घेऊयात. पहा, या पॉईंटला आपलं हे जे काम आहे, आपण जे स्टार्ट केलेलं होतं पानांचं काम ते कंप्लीट आहे या पॉईंटला. पुढे पाकळ्यांचं काम पाहायचं आहे. पाकळ्यां पाकळ्या ज्या आहेत त्या आपल्याला दोन राऊंडमध्ये तयार टाकायच्या आहेत. हा जो फर्स्ट राऊंड, हे जे दोन पानं आहेत आणि या पानाचा मध्य आणि या पानाचा मध्य मध्य पकडून पाकळ्या टाकत जायचं आहे. जसं आपण पानांचा शेप दिला तसाच पाकळ्यांचाही शेप द्यायचा आहे. तेच काम या ठिकाणीही रिपीट करायचं आहे. फक्त हा एक राऊंड आणि आणखीन एक राऊंड असे दोन राऊंड पाकळ्यांचे तयार करायचे आहेत आपल्याला. सिंगल क्रोशा मुका खांब या पॉईंटपासून या पॉईंटला स्टार्ट केलेला आहे आणि या पॉईंटला एंड करायचा आहे या पाकळीचा. प्रत्येक लुकमध्ये काम करायचं आहे. सिंगल क्रोशा मुका खांब. पहा फ्रेंड, प्रत्येक लुकमध्ये काम करत जायचं आहे. पुढचं जे पान आहे त्याचा जो मध्य आहे त्या मध्यापर्यंत सिंगल क्रोशे टाकायचे आहेत, मुका खांब टाकायचा आहे. पाकळ्यां पानांचं जे काम आपण पाहिलं तेच काम या ठिकाणीही आहे. पहिल्या पाकळीचं शेप जो आहे तो या पॉईंटला कंप्लीट आहे आणि पुढे पलटायचं आहे, तेच काम रिपीट करायचं आहे. जोपर्यंत वन सिंगल क्रोशा येत नाही तोपर्यंत हे काम रिपीट करायचं आहे आपल्याला. पलटवलेलं आहे आणि पलटवल्यानंतर पहिला जो लुक आहे त्या लुकमध्ये वन सिंगल क्रोशा, पुढचा जो लुक आहे त्या लुकमध्ये टू सिंगल क्रोशा प्रत्येक लुकमध्ये दोन्ही लुक सुईवर घेऊन back front single crochet use केलेला आहे, मुका खांब वापरलेला आहे आणि जोपर्यंत वन सिंगल क्रोशा येत नाही तोपर्यंत हे राऊंड रिपीट करायचे आहेत. पलटायचं आहे प्रत्येक राऊंडला. हळूहळू शेप पाहत आपल्याला पुढचं काम ठरवायचं आहे. या राऊंडला टाके कमी केलेले नाही आहेत, पुढच्या राऊंडपासून टाके कमी करत जायचं आहे. प्रत्येक लुकमध्ये वन सिंगल क्रोशा मुका खांब. बाकीच्या ज्या पाकळ्या आहेत त्याही असंच मध्य काढून आपल्याला तयार करायच्या आहेत. आपला हा पाकळीचा फर्स्ट राऊंड आहे. आणखीन एक राऊंड आपल्याला टाकायचा आहे पुढे. या पॉईंटला टाका कमी केलेला आहे. हा हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटला एक टाका कमी झालेला आहे. असेच राऊंडमध्ये टाके कमी करत प्रत्येक राऊंडला पलटवून पलटवल्यानंतर एक एक टाका कमी करत जोपर्यंत वन सिंगल क्रोशा येत नाही तोपर्यंत हे काम रिपीट करत राहायचं आहे. इथून पुढे काम करत जाताना प्रत्येक राऊंडला एक टाका कमी, या पॉईंटला ह्या टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटला या राऊंडला एक टाका कमी झालेला आहे. जोपर्यंत वन सिंगल क्रोशा येत नाही तोपर्यंत हे रिपीट करत राहायचं आहे. पलटवलेला आहे आणि या पॉईंटला एक टाका कमी केलेला आहे. प्रत्येक वेळेला तेच रिपीट करत जायचं आहे. या पॉईंटलाही एक टाका कमी केलेला आहे, पुन्हा पलटवलेला आहे आणि या पॉईंटला शेवट दोन सिंगल क्रोशे ठेवलेले आहेत या पॉईंटला आणि या पॉईंटला या कामाचा एंड झालेला आहे. या पॉईंटला वन सिंगल क्रोशा आलेला आहे आणि या पॉईंटला कट करून उलटं काढायचं आहे आणि लॉक मारायचा आहे. आणि राहिलेले ज्या पाकळ्या आहेत त्याही अशाच तयार करायच्या आहेत.
वन टू थ्री फोर आणि फाय. दुसरा जो राऊंड आहे तोही असाच तयार करायचा आहे. दोन पाकळ्याचा मध्य घेऊन जसं आपण या ठिकाणी काम केलं आता तसं दुसऱ्या राऊंडलाही तेच रिपीट करायचं आहे. हे प फर्स्ट राऊंडचं काम ते आत्ता आपण हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात फर्स्ट राऊंड, नंतर सेकंड राऊंड तर त्या पॉईंटला गेल्यानंतर काम पाहूयात. पहा, दुसरी जी पाकळी आहे ते या पॉईंटपासूनच ते दुसरं हे जे पान आहे या पॉईंटपर्यंत, या पानाचा मध्य पकडून या पॉईंटपर्यंत काम करायचं आहे. अशी प्रत्येक पाकळी तयार करायची आहे. तयार करून घेऊयात आपण. पहिला सेकंड राऊंड सॉरी पहिला जो राऊंड आहे तो कंप्लीट करून घेऊयात आणि नंतर सेकंड राऊंड जो आहे तो या पाकळ्यांचा मध्य काढून तयार करायचा आहे सेकंड राऊंड. आत्ता आपण त्या पॉईंटपर्यंत जाऊयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला पहिला जो राऊंड स्टार्ट केलेला होता आपण तो कंप्लीट आहे आणि सेकंड राऊंड सेकंड राऊंड जो आहे याच्या दोन दोन पाकळ्या आहेत याचा मध्य या मध्यावर मध्य पकडून पाकळ्या टाकायच्या आहेत. तेच रिपीट करायचं आहे जे आपण मागे केलं. सिंगल क्रोशाने या पाकळीचा हा मध्य मध्य घेतलेला आहे आणि या पाकळीच्या मध्यापर्यंत सिंगल क्रोशे टाकायचे आहेत, मुका खांब टाकायचा आहे आणि हे जे कमळ आहे ते तयार करायचं आहे. प्र मध्यापासून सिंगल क्रोशा मुका खांब शेप पाहतच आपल्याला हे काम करत जायचं आहे. मध्यापर्यंत आपलं काम आलेलं आहे आणि पुढे पलटवायचं आहे. आणि या प फर्स्ट लुक जो आहे या ठिकाणी कमी केलेले नाही आहे टाके. प्रत्येक लुकमध्ये दोन्ही लुक सुईवर घेऊन सिंगल क्रोशा मुका खांब, जोपर्यंत वन सिंगल क्रोशा येत नाही तोपर्यंत हे राऊंड रिपीट करायचे आहे. जे आपण मागे केलं तेच या पॉईंटलाही रिपीट करायचं आहे.
पलटवलेला आहे आणि पहिला जो लुक आहे त्या लुकमध्ये सुई टाकलेली आहे. दोन्ही लुक सुईवर घेऊन सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे. कंप्लीट करून घेऊयात आपण हे काम. हे जे पाकळ्या स्टार्ट केलेलं आहे ते इथून पुढे काम करत जाताना आपण आपले थर्ड राऊंड जेवढे टाके आहेत तेवढं काम केलेलं आहे आणि या पॉईंटपासून पुढे टाके कमी करत जायचं आहे. या राऊंडपासून पुढे जोपर्यंत वन सिंगल क्रोशा येत नाही तोपर्यंत हे राऊंड रिपीट करायचे आहेत. या पॉईंटलाही पलटवलेला आहे आणि एक पहिला जो टाका आहे तो सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकून सिंगल क्रोशा यूज केलेला आहे, मुका खांब वापरलेला आहे. जोपर्यंत वन सिंगल क्रोशा येत नाही तोपर्यंत हे रिपीट करत राहायचं आहे आपल्याला प्रत्येक वेळेला. पहा, या पॉईंटला शेवटचा पॉईंट आपला झालेला आहे कंप्लीट आणि पुढे कट करून उलटं काढायचं आहे आणि लॉक मारायचा आहे. अशाच राहिलेल्या ज्या चार पाकळ्या आहेत त्या कंप्लीट करायच्या आहेत, त्या करून घेऊयात आपण. पहा, या पॉईंटला आपलं कमळ जे आहे श्री महालक्ष्मी आसन कमळ हे कंप्लीट आहे, असं झालेलं आहे. आणि इथून पुढचं जे काम आहे ते आपण पुढील भागात पाहूयात. या भागात दाखवणं शक्य नाही आहे. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत बाय, thank you.